रामराम मित्रांनो, स्वागत आहे आपला सगळ्यांचा एका नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, आज आपण आलोय पिंपरकणे या गावात एका जयंतीसाठी. तर ती जयंती आहे ह्या महापुरुषांची. पहा, पाठीमागे बॅनर लावला आहे, भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, गौतम बुद्ध, शाहू महाराज, क्रांतीवीर राघोजी भांगरे, छत्रपती शिवाजी महाराज या महापुरुषांची आज संयुक्त जयंती या ठिकाणी साजरी होते. आणि या जयंतीसाठी बैलगाड्यांची सजावट चालू आहे. पहा मित्रांनो, समोर आपल्याला दिसत असेल या बैलगाड्याली बॅनर लावलं जातं. पहा, भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा हा मोठा बॅनर या ठिकाणी लावला आहे या गाडीला. आणि ह्या वावरामध्ये आता गाड्या सजवतात. येत्या 4 ते 5 मिनिटातच ही मिरवणूक निघणार आहे. तोपर्यंत ह्या गाड्या सजवतात. सनई, संबळ, ताशा यांच्या स्वरामध्ये ही मिरवणूक पूर्ण गावभर आता निघणार आहे. तर चला, तोपर्यंत बैलगाड्या सजवल्या जातात. मित्रांनो, प्रत्येक बैलगाडीमध्ये या महापुरुषांच्या प्रतिमा आहेत. काही बैलगाड्या अजून बाकी सजायच्या. पंचशील ध्वजा या ठिकाणी काही बैलगाडी लावला आहे ह्या पहा. आणि समोर हा पहा पंचशील ध्वजा या ठिकाणी फडकवला आहे या मैदानामध्ये इथं. आणि खाली रंगीबेरंगी नक्षीदार रांगोळ्या काढल्या त्या पहा. आणि इकडं आमचं वजात्री म्हणजे ताप्यावालं, आमच्या गावरान भागातील वजात्री म्हणतात. तर सनई, संबळ, ताशा या स्वरांमध्ये सनईच्या स्वरात काहीतरी गाणी म्हणतात ते. आणि ह्याच स्वरामध्ये आणि ह्याच ठेक्यामध्ये आता या इकडं ज्या बैलगाड्या दाखवल्या ना मी आपल्याला, त्या आता इकडं या मैदानामध्ये येणार आहेत आणि पूर्ण गावभर ही मिरवणूक निघणार आहे. मित्रांनो, पहा संबळाचा ठेका काय आहे. अक्षरशः हा ठेका पाहून मन एकदम समाधानी, मन भरून येत आहे. कारण मित्रांनो, ही एक गावरान कला आहे, जुनी परंपरागत कला आहे. ही फार थोड्या प्रमाणात पाहायला भेटते आता, ऱ्हास होत चालायचा. पण आज ह्या स्वरांमध्ये या महापुरुषांचे प्रतिमेंची मिरवणूक बैलगाड्यांमध्ये निघणार आहे. तर चला, या बैलगाड्या पहा एक रांगेमध्ये लावल्यात आता इथं आणि एकी पाठोपाठ एक अशा रांगेमध्ये ह्या बैलगाड्या आता या मैदानामध्ये येणार आहेत. चला आता ह्या पहा इथं आमचं वजात्री तयार आहेत. एकदम उत्साहामध्ये त्यांचा चाललेला हा वाद्यकाम आणि त्यांच्या सनईमधून निघणारं बाबासाहेब आंबेडकरांच्या गीतांचं स्वर.
आणि या मैदानामध्ये आता या गाड्या हजर आहेत. इकडे पहा, मिरवणुकीसाठी तयार. आणि या बैलगाड्यावाल्यांचा सुद्धा मनपूर्वक आभार मानतो आम्ही, कारण भरपूर सहकार्य आणि बरेचसे बैलगाड्या या आमच्या गावच्या म्हणजे शेलविरे गावच्या आहेत, काही पिंपरकण्याच्या पण आहेत, पण आमच्या शेलविरे गावच्या बैलगाड्यावाल्यांनी सुद्धा या ठिकाणी या मिरवणुकीत उत्साहात भाग घेतला आहे. त्यांचं पुन्हा पुन्हा मनपूर्वक आभार मानतो. मित्रांनो, हा एक आनंद आहे, हा साजरा केला पाहिजे, कारण या महापुरुषांनी आपल्या देशासाठी मोठं योगदान केलं आहे, बलिदान केलं आहे. काही महापुरुषांनी समाजासाठी महान समाजकार्य केलं आहे. मग वर्षाकाठी का होईना यांची जयंती साजरी केली पाहिजे, उत्साहात सहभाग घेतला पाहिजे. असा हा आमच्या अकोले तालुक्यातील पिंपरकणे गाव आणि या गावात चाललेला हा जयंतीचा कार्यक्रम. मित्रांनो, पिंपरकणे म्हटला तर खरंच अभिमान वाटतोय, कारण ह्या गावात आमच्यावरती काही संस्कार झालेले आहेत. आमची पहिली ते दहावीपर्यंत शाळा ह्या गावात झाली. आमची जन्मभूमी शेलविरे, पण बरीचशी कर्मभूमी म्हणजे बरंचसं संस्कार या पिंपरकणे गावात झालं, म्हणून या गावचा अभिमान आहे. चला पुन्हा एकदा या ठेक्यामध्ये सनई, संबळ, ढोल आणि ताशा या गजरामध्ये आमच्या या बैलगाड्यांची मिरवणूक, बैलगाड्या, आमच्या महापुरुषांच्या प्रतिमेची मिरवणूक आता ही पिंपरकणे गावच्या मंदिराजवळ पोचते येत्या 4 ते 5 मिनिटामध्ये. आणि हे असं आमच्या अकोले तालुक्यातील छोटंसं पिंपरकणे गाव, दगड मातीची घरा काही ठिकाणी बऱ्यापैकी घरं आहेत, कौलारू घरं, हे आमची अशी ही खेडोपाडची संस्कृती. मित्रांनो, जरी गरीब गाव असले, आमचे खेडे असले तरी पण संस्कृती फारच छान. आणि पुढं आमच्या महिला भगिनी या ठिकाणी नाचकाम करतात पहा, या सनई संबळ्याच्या तालावरती अतिशय आनंदात उत्साहात आमचे काही पुरुष वर्ग, तरुण मित्रमंडळ यांचा चाललेला हा नाचकाम या जयंतीत या उत्साहामध्ये आनंदात सहभागी होतात.
आता ही जवळजवळ पूर्ण मंदिराजवळ ही मिरवणूक पोचले. या पटांगण आहे ना, इथं थोडा वेळ आता ही मिरवणूक थांबल. पुढं पुढं आणखीन या मिरवणुकीचा आनंद उत्साह वाढत आहे. अनेक अनेक आमचे तरुण मित्रमंडळ, आमच्या महिला भगिनी यात सहभागी होत आहेत. जशी जशी मिरवणूक पुढं जाते ना मित्रांनो, तसे तसे याचा सहभाग वाढतोय, आनंद उत्साहात भर पडतोय. पुढं पहा एकदम म्हणजे नाचणाऱ्यांची संख्यासुद्धा वाढते आणि हा एक जल्लोष, आनंद उत्सव. आणि मंदिराकडे सुद्धा आमचा बऱ्याचशा महिला भगिनी पाहण्याचा आनंद लुटत आहेत. पुढं आमचं तरुण मित्रमंडळसुद्धा आहे, या मंदिराजवळ बसलेत पहा. बरंच प्रेक्षक वर्गसुद्धा या जयंती सहभागी आहे. पाहण्याचा कोणी आनंद लुटतोय, कोणी नाचण्याचा आनंद लुटतोय. आणि अशीच ही मिरवणूक आता पुढं पुढं संपूर्ण गावामधून जाणार आहे. पंचशील ध्वजा हातात घेऊन काही तरुण मित्रमंडळी आमची नाचतात आनंदात. काहीच स्वर आपल्या कानी पडतच असले मित्रांनो. आणि सनई, ताशा, संबळ हे आता फार थोड्या प्रमाणात पाय भेटत आहे. पहिला लग्नाली ह्याच राहायचा मित्रांनो, याच्यावर लेझिम नाचायची, पण आता लेझिम नाचते नाही जास्त, कारण आता ते बुडत चाललं आहे. आणि आता इथं थोडा वेळ मिरवणूक थांबले. या मैदानामध्ये जिथं जिथं मैदान असेल ना तिथं थांबून म्हणजे उत्साहाचा आनंद लुटत आहेत. नाचणाऱ्यांची संख्यासुद्धा वाढते. आणि असं सुशोभित पिंपरकाणे गावचं मंदिर. आमच्या काही मित्रांनी मला आमंत्रण दिलं होतं की आमच्या जयंतीचा व्हिडिओ बनवा तुम्ही. तर चला मी हा व्हिडिओ बनवून आणि आमच्या अनेक मित्रांजवळ पोच करतोय. तर पहा समोर किती आता बरेच आमच्या तरुण मित्रमंडळाने सहभाग घेतला आहे पहा. आणि आमचं वजन तरी ताफ्यावालं एकदम उत्साहामध्ये पहा.
आणि या रस्त्यानं आता ही मिरवणूक पुढे जाणार आहे आणि पूर्ण असा फेरा मारून पुन्हा ज्या ठिकाणाहून मिरवणूक निघाल ना त्या ठिकाणी येणार आहे आणि मग मिरवणूक संपल आणि मग जेवणाचा कार्यक्रम होईल. स्वयंपाकसुद्धा बनवला आहे आलेल्या पाहुण्यांसाठी आणि संपूर्ण गावासाठी. तर आता हे पहा, हे पिंपरकणे गावचा मी पूर्ण परिसर दाखवतो. एकदम स्वच्छ सुंदर असं हे पिंपरकणा गाव, गावामधून काँक्रिटीकरण आणि मिरवणूक त्या रस्त्यानं आता पुढे येऊ राहिले, तोपर्यंत मी थोडा पुढं आलो होतो. आणि ती पहा समोर मिरवणूक या रस्त्यानं पुढे येते. थोडं पावसाचं वातावरण आहे मित्रांनो, काल पण भरपूर पाऊस झाला, पण नशीब असं का अजूनपर्यंत पाऊस नाही आहे वातावरण, पण अजून पाऊस काय आला नाही, कारण या महापुरुषांची जयंती आज. तर पहा पाठीमागं अफाट जनसमुदाय दिसतोय, भरपूरच सहभाग आणि वर्षाकाठी येते मित्रांनो या महापुरुषांची जयंती, आणि ही केली पाहिजे, सादर केली पाहिजे गावोगाव. पहा केवढा आनंद आहे, भरपूरच आनंद लुटला जातोय आणि प्रत्येकाच्या चेहऱ्यावर हास्य आणि कुठंतरी आमच्या ह्या महापुरुषांच्या आत्म्याला खरंच शांती मिळत असेल, आनंद वाटत असेल, असा हा उत्साह जवळजवळ प्रत्येक गावामध्ये साजरा होतोच मित्रांनो. ही एक झलक मी आपल्याला दाखवतोय. जवळजवळ निम्या गावामध्ये ही मिरवणूक आता पोच झाली, मंदिराच्या पुढं आलोय आपण निघून. आपा पंचशील ध्वजा फडकवला जातोय, घेऊन नाचतात. आमच्या महिला भगिनींचा सुद्धा भरपूर सहभाग आहे. पहा आपल्याला समोर दिसत असेल मित्रांनो व्हिडिओ.
आणि आता ही जी मिरवणूक आहे ना, पिंपरकणे गावची ग्रामपंचायत इथं पोचले पहा, ग्रामपंचायतीजवळ पोचले. मंदिर, ग्रामपंचायत, पूर्ण गावाला फेरा मारणार. बाकी गाड्या मागं आहेत, बाकी पुढं आल्यात. आमचे डॉक्टर गौरव बिडवे सर, त्यांचे चिरंजीव हे सुद्धा या उत्सवामध्ये सहभागी आहेत पहा. हा ध्वजा हातात घेऊन ते सुद्धा एकदम उत्साहात. आता आणखी संख्या वाढते मित्रांनो. आमच्या महिला भगिनी जास्त दिसतात पहा, एकरंगी साड्या घालून. आणि आमचे बैलगाडीवाले मित्र संदीप देठे, पाठीमागं विलास आडे यांची पण बैलगाडी आहे. पूर्ण जेवढं आमचे बैलगाडीवाले मित्र आहेत ना तेवढ्यांचा मी नामोल्लेख करतोय. आमचे मित्र दुसरे खंडू दुटे या शेलवीरच्या बैलगाड्या ती, त्याच्या पाठीमागं विठ्ठल जंगले, हे पहा विठ्ठल जंगले यांची पण बैलगाडी आहे. अजून पाठीमागं आहे बाळू भवारी शेलविरेच, पाठीमागं आमचं सका मामा म्हणजे सखाराम दुटे, आणि त्याच्या पाठीमागं पिंपरगणे गावची बैलगाडी, पाठीमागं दोन, त्या मित्रांचं नाव नाही मला माहिती, पण पिंपरगणे गावची ती. तर असे हे आमचे बैलगाडीवाले मित्र लांबून बाहेर गावावरून आलेत. चला त्यांचा पण मी थोडासा नामोल्लेख करतोय मित्रांनो. तर दोस्तांनो, अशा प्रकारे आज मी पिंपरकणे या ठिकाणी गेलो होतो. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, गौतम बुद्ध, छत्रपती शिवाजी महाराज, आद्य क्रांतिकारक वीर राघोजी भांगरे अशा अनेक महामानवांची संयुक्त जयंती त्या ठिकाणी साजरी केली. आणि हा छोटासा व्हिडिओ मी आपल्यासाठी टाकला. बराच टाईम झाला मित्रांनो, आता जवळजवळ अंधार पडत आला आहे. मग आलेल्या पाहुण्यांचं जेवणाची सुद्धा सुविधा आहे, पण मग आता आम्हाला टाईम झाल्यामुळं आम्ही चालू आता घरी. मला जोडदार आहेत आमचा मित्र संतोष देठे, त्यांच्या गाडीवर आता मी चालू आहे घरी. तर त्यांनी मला सहकार्य केला. तर चला मित्रांनो, संध्याकाळी जेवणाचा पण कार्यक्रम आहे, पण अंधार पडत असल्यामुळं मी आपल्याला तो कार्यक्रम नाही दाखवला. मस्त जेवणाची सुविधा आहे. तर चला मित्रांनो, कसा वाटला हा व्हिडिओ नक्की आम्हाला कमेंटद्वारे कळवा. आणि आपण जर चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करीत चला मित्रांनो. पुन्हा एकदा सगळ्यांनी जय जवान, जय किसान, जय महाराष्ट्र करतो मित्रांनो. जय आदिवासी.